तर बघा, बरेच जण पालक खात नाहीत, त्यामुळे आपण काय करतो, पालकाचे वेगवेगळे पदार्थ बनवून आपण त्यांना देतो. पण अशा पद्धतीची जर भाजी जर तुम्ही केली आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर जर दिली तर नक्कीच अर्धी भाकरी जास्तच खाणार. अतिशय टेस्टी अशी ही भाजी तयार होते. बघूनच तुम्हाला वाटतच असेल की खूप सुंदर हिरवाच्या हिरवा रंग आणि मस्त अशी टेस्टी अशी भाजी होते ही. चला तर मग ही कशी करायची ते बघूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पालकाची बघा मस्त फ्रेश अशी एक गड्डी घेतलेली आहे मी. आता त्याची पानं घ्यायची आहेत आणि पानाबरोबरच थोडासा छोटासा असा देठ घ्यायचा आहे, जास्त मोठाही देठ घ्यायचा नाही. अशी आपल्याला ही पालकची भाजी निवडून घ्यायची. तर बघा आता एक पान घ्यायचं आहे, थोडासा देठ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळी आपली पालकाची गड्डी आपण निवडून घेऊयात. अशा पद्धतीने पालकाची गड्डी सगळी आपण निवडून घेतलेली आहे. आता ही पानं आपण स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने. त्यात मीठ टाकायचं आहे, म्हणजे जर त्यावरती काही औषध असेल किंवा काही कीड कचरा वगैरे असेल तर मिठाच्या पाण्याने निघून जातो. आता धुवून झाल्यानंतर आपण थोडी थोडं पालक घेऊन बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे पानं आणि ही देठ. तर आता सगळे पालक मी चिरून घेते. तर आता बघा आपला हा सगळा पालक चिरून झालेला आहे, बघू शकताय आता तुम्ही. तर मस्त फ्रेश असा पालक आहे आणि पालक घेतला की आपण आणला की लगेच केला तरच छान चवदार लागतो. आता त्यासोबत आपण एक मूठभर शेंगदाणे वाटीमध्ये भिजत घातलेले आहेत. तर आता एक कढई मी तापायला ठेवली गॅसवरती, त्यात एक चमचा तेल टाकले आणि त्यामध्ये हा पालक सगळा टाकायचा आहे. आता तेलामध्ये पहिल्यांदा आपण हा पालक परतून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यातही जो उग्रवास असतो तोही निघून जातो आणि पालक थोडासा मऊ होतो आणि थोडासा आपण शिजवून घेणार आहोत. तर त्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे तो पालक जो आहे तो थोडासा चवदार होतो. तर आता तेलामध्ये एकदा परतून घेऊयात आपण. तर अगदी फ्रेश असेल तर त्याला जास्त पाणी सुटतं, थोडा सुकलेला असेल तर थोडं कमी पाणी सुटतं. तर आता आपण त्यावरती झाकण ठेवलेलं आहे. आता त्याचं वाटण काढायचं आहे आपल्याला भाजीचं. तर मी एक कांडी लसणाची घेतली, अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता वाटलं तरीही चालेल. तर बघा छान असं आपण वाटून घेऊयात. तर बघा आपलं हे वाटण वाटून तयार झालेलं आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही, मस्त असं वाटण वाटलेलं आहे. तर आता झाकण काढून बघूयात. तर याला अगदी थोडं पाणी सुटलेलं आहे.
थोडंसं आपण हलवून घ्यायचं आहे. तर बघा रंग त्याचा अगदी हिरवा छान तेलामध्ये परतल्यामुळे तसाच राहिला आहे. आता त्यामध्ये आपण काय करणार आहोत, गरम पाणी घालायचं आहे थोडंसं, म्हणजे पालक थोडासा शिजण्यासाठी आपण अगदी मी अर्धी वाटी गरम पाणी त्यामध्ये टाकले. थोडंसं त्यामध्ये मिक्स करूयात आणि आता पुन्हा झाकण ठेवून 2-1 मिनिट आपण शिजवून घ्यायचं. तर आता बघा 2 मिनिट झालेत, मस्त असा पालक आपला छान शिजलेला आहे. अजूनही आपल्याला नंतर भाजी फोडणीला टाकल्यानंतर थोडासा राहिलेला पालक आपण नंतर शिजवून घेणार आहोत. तर आता थोडंसं हलवून घेऊन आपण आता एका भांड्यामध्ये हा पालक काढून घ्यायचा आहे. तर आता पालक मी काढून घेते. तर आता आपण तेलामध्ये परतल्यामुळे आणि हे शिजवल्यामुळे त्याचा अगदी उग्र वास जो असतो तो पूर्णपणे निघून जातो. आता पुन्हा आपण कढई गॅसवर ठेवणार आहोत. आता यात काय करणार आहोत, एक मोठा चमचा मी बेसन पीठ घालते. थोडंसं दाटसरपणा भाजीला येण्यासाठी त्यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे. आणि आता स्मॅशर्सच्या साहाय्याने आपण ते स्मॅश करून घ्यायचं. तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा हटून घेऊ शकता. जेवढी शिजलेली आहे भाजी त्यामध्ये सगळं छान अशी स्मॅश होते. तर आता बघा छान अशी एकजीव झालेली आहे. हे बघा, जास्तही बेसन पीठ घालू नका कारण मग बेचव होते भाजी. आता आपण कढई पुन्हा तापायला ठेवलेली आहे गॅसवरती. आता त्यामध्ये टाकणारे 2 चमचे तेल. आता तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, हिंग घालायचा आहे. नंतर एक मध्यम आकाराचा मी कांदा कापलेला आहे. तर कांदासुद्धा या भाजीला खूप छान लागतो, मस्त लागतो. थोडी वेगळी पद्धत आहे पण छान भाजी होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने सुद्धा. तर आता कांदा अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. आणि आता परतून झाल्यानंतर आपलं वाटलेलं वाटण त्यामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. लसणाचा किंवा मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं आहे. आणि त्यात टाकले मी चवीपुरतं मीठ. तर मी जाड मीठ घातलं आहे, जाड मिठाला छान अशी चव असते. आता मीठ टाकून परतून घेतलं आहे. आता त्यात टाकायचं आहे हळद. हळदही परतायची छान, मंद गॅसवरती ही प्रोसेस करायची. आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक कापला आहे तो पण त्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता मीठ टाकलेलं असल्यामुळे टोमॅटो लगेच मऊ होतं. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे टोमॅटो पण छान शिजला जातो, कांदाही शिजला जातो छान असा.
आता बघा झाकण ठेवून मी थोडा वेळ शिजवलं होतं 1 मिनिटभर. आता बघा स्मॅश केलं तरी लगेच स्मॅश होतं आहे टोमॅटो आणि कांदा. आता थोडंसं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आणि आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये पालक. आता त्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून थोडंसं विसळून घेते आणि ते पाणी आपण त्यामध्ये घालायचं आहे. आता थोडंसं मिक्स करून आपल्याला थोडंफार हवं तेवढं थोडंसं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये भाजी शिजण्यापुरतं. तर ते सुद्धा पाणी आपण गरम पाणीच घालणार आहोत. तर सध्या तुम्ही जास्त पाणी घालू नका, जास्त पातळही नसते ही हटीव भाजी, अगदी रबरबीत असते. आता जो पालक आपला शिजायला थोडासा बाकी आहे तो त्यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा गरम पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत भिजवलेले शेंगदाणे. आता हे शेंगदाणे तुम्ही शेंगदाणेही टाकू शकता किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा त्याऐवजी तुम्ही भिजत घालून त्यामध्ये टाकू शकता. अगदी दाताखाली पालकाच्या भाजीबरोबर शेंगदाणे आले किंवा हरभऱ्याची डाळ आली तरी खूप भाजी मस्त लागते. आता आपण हलवून घेऊन 2 मिनिटभर झाकण ठेवलेलं होतं. आता झाकण काढून बघूयात. बघा मस्त अशी आपली भाजी शिजती आहे बघा, आणि दाटसरपणा आलेला आहे, त्यातलं बेसन मस्त शिजतंय आणि शेंगदाणे जे थोडेफार कच्चे होते ते पण त्यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. आता अशा वेळेस काय करायचं आहे, थोडंफार जर आपलं पालक शिजलेलं आहे त्यामध्ये आता हवं तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेवढं रबरबीत किंवा पातळ ठेवायची अशी भाजी. आणि जर पालकाची पानं तुम्हाला जर थोडीशी मोठी वाटत असेल तर अशा वेळेससुद्धा तुम्ही स्मॅशरने किंवा रवीने तुम्ही हटवू शकता. आणि जरी शेंगदाणे शिजलेले असतील ते सुद्धा त्यामध्ये थोडेसे फुटले तरीसुद्धा ते छान लागतात. तर आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे, छान शिजलेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर मस्त असा बघा घमघमाट सुटलेला आहे मस्त लसणाचा आणि पालकाचा. छान अशी हिरवीगार भाजी, त्यावरती जिरी, लाल मिरची आणि हिंगाची छान अशी फोडणी. तर इतकी मस्त ही भाजी होते. नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करा आणि मस्त भाजी आणि भाकरी एन्जॉय करा. चला तर मग भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.